Jalna शहरातील विविध मागण्यासाठी Jalna महापालिकेसमोर अक्षय गोरंट्याल यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचे धरणे आंदोलन. आंदोलनावरून गोरंट्याल खोतकर वाद पेटण्याची शक्यता. गेल्या काही दिवसांपूर्वी Jalna नगरपालिकेच्या महानगरपालिकेत रूपांतर करण्यात आला असून अनेक दिवसापासून शहरातील विविध भागात पाण्याची समस्या, कचऱ्याची समस्या असे प्रकारचे विविध समस्यांचा सामना शहरवासियांना करावा लागतो. या विविध प्रश्न सोडविण्यासाठी Jalna जिल्हा नॅशनल काँग्रेस कमिटीच्या वतीने आमदार कैलास गोरंट्याल यांचे सुपुत्र अक्षय गोरंट्याल यांच्या नेतृत्वाखाली Jalna महापालिकेच्या आवारात धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनावरून जालन्यात नेहमी चर्चेत असलेले आमदार कैलास गोरंट्याल आणि माजी मंत्री अर्जुन खोतकर या दोघांमध्ये राजकीय वाद पेटण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. सदर आंदोलनात राजाभाऊ देशमुख, शेख महमूद, नंदा पवार, माजी नगरसेवक वाजिद पठाण, माजी नगरसेवक नजीब सर, शेख शकील, शेख वसीम, गणेश चांडोळे या मान्यवरांसह नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आणि आम्हाला असं वाटतं की आयुक्तांना आता तरी थोडं ह्याच्यात चार्ज घेतला पाहिजे. झालं असं आहे की महानगरपालिकेचे जे लेबल आहे, लेबल लागला मोठा आणि काम झाला छोटा. त्यासाठी आम्ही इकडे आज आंदोलन करत आहे. आणि आमचं हे जे आंदोलन आहे, जे नागरिक सुविधांकडे जे यांचा दुर्लक्ष झालेलं आहे महापालिकेचा, याच्यासाठी आम्ही नागरिकांसाठी लढाईसाठी इकडे पोचलो आहे आणि नागरिकांचा जे हक्क आहे ते आम्ही त्यांना भेटूनच देणार आणि ही लढाई आमची संपणार नाही. आणि जर 15 ते 20 दिवसात जर याच्यावर कुठल्याही गोष्टींवर जर महापालिकाने कुठल्या प्रकाराचा एक पॉझिटिव्ह निर्णय नाही घेतला तर आमचं आंदोलन ह्याच्यापेक्षा जास्त तीव्र तीव्र होणार. आणि येणाऱ्या काळात जर जालन्यात असंच तुम्ही पाणीची टंचाई केली, अस्वच्छताचा ढिगार जमवला किंवा अंबडला फुकटमध्ये पाणी देतच गेलो देतच गेलो आणि जालन्याला सोडूनच टाकला, किंवा अंबडला तुम्ही जर 12 MLD द्यायला चालू केला तर आम्ही Jalna वारंवारी पूर्णपणे आम्ही Jalna बंदचा ऐलान करणार आणि आम्ही Jalna बंद करूनच राहणार. कारण आमची ही लढाई जालन्याच्या एक आम नागरिकांसाठी आहे, कोणाची याच्यात व्यक्तिगत लढाई नाही आहे, फक्त जालन्यासाठी आम्ही इकडे आज लढतोय.
भैया, तुम्ही
अक्षय भैया तुम आगे बढ़ो.
एक मिनिट, एक मिनिट.
2 दिवसापूर्वी या प्रश्नासाठी आयुक्तांची भेट देखील घेतली होती.
हो,
त्यांना तुम्ही तुमचा मुद्दे देखील सांगितले.
करेक्ट.
आयुक्त दखल घेत नाहीत का मग?
आयुक्त फक्त असं असं करतात, असं असं करतात, डोकं असं फिरवायचे दोनदा, डोकं असं, मग यांना बघायचं, त्यांना बघायचं, कोण कोण आले रूममध्ये बघायचं, कुठले माजी नगरसेवक आले आणि कुठले आले. मग आयुक्त बोलणार टेक्निकल प्रॉब्लेम आहे, हे सगळं बघून बोलतात टेक्निकल प्रॉब्लेम आहे. आणि हे टेक्निकल प्रॉब्लेम जे आयुक्त आता आम्हाला सांगत होते परवा, हा टेक्निकल प्रॉब्लेम ते आम्हाला 2 वर्षापासून तेच सांगतात आहे फोनवर पण. तर तेच आहे, त्यांचं एकच उत्तर आहे, टेक्निकल प्रॉब्लेम आहे. जर त्यांनी एक चांगला निर्णय घेतला असता तर आम्ही इकडे आज बसलो नसतो.
म्हणजे भैया, आज प्रश्न असा, जर तुमच्या सारख्यांची जर ते दखल घेत नसतील तर दुसऱ्यांची काय, सर्वसामान्य माणसाचे प्रश्नाचं काय?
बघा, त्याच्यासाठीच आम्ही आज इकडे बसलोय की आमची दखल घ्यावी, आणि जर नाही घेतलं तर आम्ही Jalna बंद करणार किंवा त्यानंतर पण आम्ही मोर्चे कंटिन्यू ठेवणारच आहे आणि त्यांना ही दखल घ्यावीच लागणार.
नगरपालिका असताना सुद्धा सीओ आणि आता महानगरपालिका झाल्यास वर सुद्धा आयुक्त एकच व्यक्ती बसलेला आहे.
आयुक्त.
असं काय झालं की जेणेकरून तुमचं आता ऐकत नाही?
असं झालंय बघा, आधी ते इकडून ट्रान्सफर झाले, त्यांच्यानंतर नार्वेकर साहेब आले, त्यानंतर आता जे वरती नगरविकास खाता आहे, नगरविकास खात्यांनी परत यांना इकडे पाठवलं आहे आणि कोणाच्या तरी शिफारीसवर आले. आता मी ते सांगू इच्छित नाही, जे माणूस आहे ज्याची शिफारीसवर आले त्या माणसाचं असं आहे स्वतः काम करायचं नाही पण दुसऱ्याला पण काम करू द्यायचं नाही. त्यांचा असा मुद्दा ठरतो की शहरात तुम्ही कामच नाही करा, ह्यासाठीच त्यांना आणलंय असा आम्हाला असा संशय आहे.
ती कोण आहे व्यक्ती ज्याच्यावर तुम्हाला संशय?
त्यांचं नाव मी घेत नाही, मला ते व्यक्तीच उचित नाही वाटत, त्यामुळे मी त्यांचं नावच नाही घेत. चांगल्या माणसाचं नाव घ्यावं.